अरे देवा, संध्याकाळ होत आली आहे. दिवे लागण्याची वेळ झाली. घरात अंधार झाला आहे. पूजा, सूनबाई कुठे आहे? काय करत आहेस? घरात अंधार का केला आहेस? अरे देवा, सगळं काम मला बघायला लागणार आहे का? थोड्या वेळासाठी नातेवाईकांकडे काय गेली? घरात सर्वत्र अंधार करून ठेवला आहे. येऊ दे, आता तिला बघतेच. हे बघा कशी आरामात झोपली आहे महाराणी. तुला कशी लाज वाटत नाही? घरामध्ये अंधार करून ठेवला आहे. देवासमोर सुद्धा दिवा लावला नाहीस आणि जेवणाची तयारी सुद्धा केली नाही. आता मी घरातलं बघू की बाहेरचं बघू? काय माहीत कशी सून पदरात पडली माझ्या. लाज तर अजिबात वाटत नाही तिला. तिच्या आईने काही शिकवलं आहे की नाही तिला? एक काम धड नीट करत नाही. अहो सासूबाई, त्या दिवशी माझं डोकं खूप दुखत होतं. औषध घेऊन मी झोपली होते. औषधाच्या गुंगीने मला कळलंच नाही की रात्र कधी झाली. तुम्ही बसा, मी पटकन जेवण बनवून आणते. अरे देवा, साडेसात वाजत आले. आज तर खूपच उशीर झाला. बाबा आणि हे येतच असतील ऑफिसवरून. सासूबाई, तुम्ही म्हणत असाल तर वरण भात आणि चपाती भाजी बनवू? हो हो, दे आम्हाला आजारी माणसाचं जेवण. तसं पण तुला काही नीट भाजी आणि जेवण बनवायला जोर कुठे येतोय. म्हटलं सून आली तर सुनेच्या हातचं चांगलं चांगलं जेवण खायला मिळेल सुनेला, की ती सगळंही काम करेल, माझी सेवा करेल. इथे तर मला सर्व आधी करावं लागत आहे. आता ही महाराणी अशी आहे, तिलाच मला करून घ्यायला खायला घालावं लागत आहे. तुझ्या आईने काही शिकवलं आहे की नाही तुला? सासरी कसं राहावं, सासू सासऱ्यांसोबत कसं राहायला पाहिजे? सासूबाई, पहिलं तुम्ही माझ्या माहेरच्यांना लोकांना मध्ये घेऊ नका. खास करून माझ्या आईला मध्ये घ्यायचं काही कारण नाही. तुम्ही बोलता तसंच मी करत आहे ना. असं काय आता तुझी जीभ पण चालू लागली आहे काय? जा किचनमध्ये पटकन जेवण बनव. भांडण करत बसू नको. उशीर झाला तर सासूबाई मुलाचे कान भरतील आणि अमित पण आईचं ऐकतो. आईचं ऐकून माझ्याशी वाद घालत बसेल. पूजा काम करत होती आणि डोळ्यातून अश्रू वाहत होते. आठ महिन्यांपूर्वी लग्न करून ती या घरात आली होती. तिचे सासू सासरे तिला बघण्यासाठी गेले होते तेव्हा पूजेच्या आईने त्यांना सांगितलं की पूजा अभ्यास करत होती, घरकामात जास्त हुशार नाही, पण शिकवलं तर सगळं शिकेल. तेव्हा पूजेची सासू बोलली होती की अहो तुम्ही चिंता नका करू, पूजा आमच्या घरची सून नाही मुलगी म्हणून मी घेऊन जात आहे तिला. बघा मी तिला एक आईसारखं प्रत्येक कामात हुशार करेन. तेव्हा पूजेला सुद्धा वाटलं होतं की माझी सासू सासरे मला मुलगी मानतात.
किती खुश झाली होती ती सासरी आल्यानंतर. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सासू सासऱ्यांच्या पाया पडायला लागली. तेव्हा तिची सासू म्हणाली, काय गं, तुमच्या घरी सुना डोक्यावर पदर घेत नाहीत का? हे बघ, पाठीमागून पूर्ण पाठ उघडी आहे. अगं कमीत कमी सासऱ्यांच्या समोर तरी डोक्यावरून पदर घ्यायचा की. तेव्हाच पूजाला कळलं होतं की सुनेला मुलगी फक्त म्हणायचं असतं, पण मानत कोणीच नाही. हे सगळं दिखावा करण्यासाठी करतात, पण करा, पण सून मुलगी म्हणून नाही बनू शकत. एके दिवशी पूजेच्या सासूने तिला पिण्यासाठी पाणी मागितलं होतं. पूजाने पाणी आणून दिलं तेव्हा तिची सासू म्हणाली, हे देवा, आता एवढ्या थंडीमध्ये मी थंड पाणी पिऊ का? तू काय मला आजारी पाडायचा विचार करते आहेस का? चल जा इथून आणि गरम पाणी घेऊन ये आत्ताच्या आत्ता. जेव्हा पूजा गरम पाणी घेऊन आली तेव्हा तिची सासू म्हणाली, आता काय माझ्या तोंडावरती गरम पाणी ओतणार आहेस का? तुला नीट पाणी देता येत नाही का गं? तुझ्या आईने तुला हेच शिकवलं आहे का? प्रत्येक गोष्टीवर सासू रागवत होती. प्रत्येक गोष्टीत सासू तिला रागवायची. खूप घालून पाडून बोलायची. काही दिवसांनी पूजा आंघोळ करायला गेली तेव्हा तिने बघितलं की बादली भरून कपडे धुण्यासाठी ठेवले होते. पण तिला काही समजलं नाही. तिने आंघोळ करून बाहेर आली तेव्हा सासूने महाभारत सुरू केलं. हे देवा, कुठे फेडशील हे पाप? बाथरूममध्ये तुला बादलीभर कपडे नाही का दिसले? ते कपडे कोण धुणार, तुझी आई? सासूबाई, पण मला माहीत नव्हतं एवढे सगळे कपडे मला धुवायचे आहेत ते, आणि असं पण मी एवढे कपडे सगळे कपडे कधी धुतले नाहीत. बघा महाराणी, का एवढे सगळे कपडे धुतले तर तुझे हात मोडतील का? तुझ्या आईने हे पण सांगितलं नाही का तुला की सासरी गेल्यानंतर सगळ्यांचे कपडे तुलाच धुवायचे आहेत म्हणून? तेव्हा पूजा विचार करू लागली की माझ्या माहेरी असं काही होत नाही. तिथे सगळे कपडे ज्याचे त्याचे कपडे स्वतःचे स्वतः धुतात. काश पूजा जे काम करत होती, जेवण बनवायचं असो किंवा कोणत्याही काम, तिची सासू तिला बोलायचं की तुझ्या आईने हे शिकवलं आहे काय? तुझी आई हे शिकवलं नाही का? तुझ्या आईने ते शिकवलं. सारखं सारखं हेच बोलत होती. एके दिवशी पूजेची तब्येत खराब होती तर सासूबाईंनी जोरजोरात भांडे आपटायला सुरुवात केली. हे पूजाला सगळं समजलं होतं. सासूचं डोकं आज खूपच तापलेलं आहे. काही आणखी ऐकून घेण्याच्या अगोदरच पूजा आजारी असूनसुद्धा किचनमध्ये काम करत होती. एके दिवशी पूजा खोलीतून बाहेर आली नाही. तिला खूप ताप आलेला होता. जेव्हा तिच्या सासूने तिला आवाज दिला तेव्हा पूजेच्या नवऱ्याने सांगितलं, आई, पूजेची तब्येत ठीक नाही. तिला खूप ताप आलेला आहे. मी तिला औषध दिलं आहे. आता ती आराम करत आहे. असं कर, आज फक्त खिचडी बनव, म्हणजे पूजा पण थोडीशी खाईल आणि मी सुद्धा. आता तू काय पत्नीच्या शेजारी बसून राहणार आहेस का? तुला आईबापाचं काही पडलेलं नाही का?
आता आपण फक्त खिचडीच खाऊ? असं कर, तू जाऊन तुझ्या बायकोपाशी बस. तिची सेवा कर. आम्ही आहोतच तुझे नोकर. आई-बापांना नोकर करून ठेवलं आहेस तू. अगं पण आई, पूजाला खरंच खूप ताप आहे. अरे बस झालं तिची नाटकं. तू आता तिचा बैल झाला आहेस म्हणून ती नाटक करत आहे. आजकालच्या सुनांना सगळं हातात पाहिजे, मग त्या खुश होतात. पूजाची सासू पूजाला खूपच घालून पाडून बोलत होती. हे बघून पूजाचा नवरा घरातून बाहेर निघून गेला. त्याने आईसोबत बोलणं बंद केलं. तो बिचारा आई आणि बायकोमध्ये फसला होता. एके दिवशी पूजाच्या मैत्रिणी लग्नाची पार्टी मागण्यासाठी पूजाच्या घरी आल्या होत्या. संध्याकाळी त्या घरी आल्यानंतर त्यांच्यासाठी स्वादिष्ट जेवण बनवलं होतं. खूप सारं जेवण बनवलं आणि पूजाने भरपूर सामान बाजारातून मागवलं होतं. संध्याकाळी पार्टी झाल्यानंतर तिच्या मैत्रिणी निघून गेल्या तेव्हा तिची सासू खोलीतून बाहेर आली आणि मोठमोठ्याने ओरडू लागली, या घराचं तुम्ही हॉटेलच करून ठेवलं आहे. जेव्हा बघेल तेव्हा कोणी ना कोणी येतच आहे. आजपासून तुझ्या मैत्रिणींना घरी येण्याचं बंद कर. एवढा सगळा खर्च केलास आणि घरातलं कामसुद्धा वाढवलं. तुझ्या आईने तुला काहीच शिकवलं नाही. माहेरच्यांना सारखं सारखं मुलीच्या सासरी येऊ नये, ते चांगलं वाटत नाही. कधी भाऊ येतो, कधी बहीण येते, तर कधी वहिनी येते. कोणी ना कोणी चालूच असतं येणे. हे विसरू नको तू. हे माझं घर आहे आणि मी इथे जे बोलेल तेच होणार. कशी बेशर्म सून मिळाली आहे. हद्द झाली आता. यावेळेस पूजाचे सहन करण्याच्या क्षमतेच्या पलीकडचे होते. तेव्हा ती बोलली, ओहो सासूबाई, माझ्या आईने मला हे शिकवलं आहे की मोठ्यांचा सन्मान कसा करायचा, घरी आलेल्या पाहुण्यांचा कसा पाहुणचार करायचा, सासू सासऱ्यांना कसं खुश ठेवायचं. लग्न झाल्यापासून मी गप्प बसले होते. मी तुमचा जेवढा आदर करते, सन्मान करते, तेवढा तुम्ही माझा जास्तच फायदा घेतला. तुम्हाला काय वाटलं, मी वेडी आहे? माझ्या आईला सारखं मध्ये घ्यायचं बंद करा. तुमच्यामुळे मी कोणाला घरी बोलवत नाही. तुम्ही माझ्याशी असं वागत आहात जसं काही मी घरची सून नाही तर जनावर आहे. अहो, आजारपणात शत्रूसुद्धा साथ देतात, पण तुम्ही तर माझ्या सासू आहात. कधी तुम्ही मला एक ग्लास पाण्यासाठी सुद्धा विचारलं नाही. मला जर असं वाटत असतं की मी दिवसभर आराम करू शकत होती, दिवसभर शॉपिंगसाठी बाहेर जाऊ शकत होती किंवा मैत्रिणीसोबत किट्टी पार्टीमध्ये पण जाऊ शकले असते. नाहीतर माझ्या नवऱ्याची तुमच्याविरुद्ध कान भरवून सुद्धा देऊ शकले असते. पण मी असं नाही केलं, कारण माझ्या आईने मला हे नाही शिकवलं. सासूबाई, तुम्हाला तुमच्या आईने हे सगळं शिकवलं होतं का? का गोड बोलून तुम्ही मला सून करून आणलं? याचसाठी का की तुमच्याबरोबर जे झालं ते माझ्याबरोबर?
आत्ता तर मला वाटत आहे की आजी तुमच्याबद्दल जे बोलत होत्या ते बरोबर होतं. तुम्ही त्यांच्या मुलाला त्यांच्यापासून दूर केलं. बिचाऱ्या आजी या वयात सुद्धा एकट्या राहतात. घरातल्या एका कोपऱ्यात पडून तुम्ही ना त्यांची सेवा केली ना मला करून देत आहात. कधी तुम्ही मला त्यांच्याबरोबर बोलूसुद्धा नाही दिलं. सासूबाई, तुम्ही एक गोष्ट विसरू नका. मी आजच्या जमान्यातली मुलगी आहे. चूक करणाऱ्यापेक्षा जास्त सहन करणारासुद्धा चुकीचा होता. आजपासून मी तुमची तुमचं चुकीची गोष्ट सहन करू शकणार नाही. खास करून तुम्ही माझ्या आईला भांडणामध्ये जर घेतलं तर मी विसरून जाईल की तुम्ही माझ्या सासू आहात आणि मी तुमची सून आहे. मी जर विचार केला तर तुमच्या मुलाला घेऊन मी वेगळं राहू शकते. तिथे तुम्ही नसणार आहात. नंतर तुम्ही मुलाला आणि सुनेला भेटण्यासाठी बेचैन होऊन जा चल तुमचा शेवट पण आजीसारखं होईल. आणि हो, तुम्ही हे विसरू नका, हे घर जेवढं तुमच्या नवऱ्याचं आहे तेवढं हे घर माझ्या नवऱ्याचं सुद्धा आहे. आपण दोघी या घराच्या सुना आहोत. याच्यावरून हे घर आपल्या दोघींचं आहे. आपल्या दोघींचा हिस्सा बरोबर आहे. तर तुम्ही मालकीण आणि मी नोकराणी कशी झाली? तुम्हाला तर सून नव्हती पाहिजे, तुम्हाला सुनेच्या रूपात एक नोकर पाहिजे होती. आता हे तुमच्यावरती अवलंबून आहे सासूबाई, तुम्हाला सून पाहिजे की नोकराणी? पूजाच्या तोंडून हे शब्द ऐकून तिची सासू घाबरून गेली. कारण जिला तिने शेळी समजलं होतं ती तर शेरणी निघाली. या शेरणीपासून आता सावध झालं पाहिजे. कोणाच्या भोळेपणाचा आहे एवढा पण कधी फायदा घ्यायचा नसतो.